श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण सुपारीपासून खूप सुंदर अशी सप्तपदी बनवणार आहोत. सप्तपदीसाठी जी सुपारी आपल्याला लागते ते आपण इथे तयार करणार आहोत. त्यासाठी मोठ्या आकाराच्या मी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. हे थोडेसे लाल कुंदन घेतलेले आहेत, पांढरे मणी, गोल्डन मणी व फेविकॉल घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण हा फेविकॉल घेतलेला आहे. फेविकॉलच्या मदतीने आपण येथे कुंदन चिटकवून घेतलेले आहेत. हा गोल्डन कलरचा कोन आहे, त्याचे आपण येथे लाईन घेतलेली आहे, गोल राऊंड केलेला आहे. आता आपण येथे पांढरे मणी चिटकवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपण लग्नामध्ये सप्तपदीसाठी सुपारी विकत आणत असतो, डेकोरेशन केलेल्या सुपाऱ्या त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या त्या मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ही सप्तपदी घरच्या घरी तयार करायची आहे. मी आपल्या व्हिडिओमध्ये पुढे वेगवेगळे फोटो दिलेले आहेत, तुम्हाला जी डिझाईन आवडेल त्या डिझाईनच्या तुम्ही करू शकता. मी येथे खूप सोपी अशी डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. तुम्हा तुमच्याकडे जे मणी असतील किंवा जे कुंदन असतील ते वापरून तुम्ही सुपारी डिझाईन करू शकता. हे पहा, या पद्धतीने फेविकॉल लावून आपण त्यावरती वेगवेगळे मणी व वेगवेगळे कुंदन चिटकवू शकतो. या पद्धतीने मी याआधीसुद्धा रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व ते व्हिडिओ नक्की पहा. हे पहा, आपण येथे परत एकदा पांढरे मणी चिटकवून घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने ही सुपारी आपण येथे तयार करत आहोत. आपण या सुपारीचा वापर सप्तपदीसाठी व औक्षण सुपारीसाठी सुद्धा करू शकतो. आपण अशी एक सुपारी औक्षण सुपारीसाठी ठेवू शकतो. हे पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने पुन्हा एकदा फेविकॉल लावून आपण येथे लाल खडे चिटकवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा.
आपण रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल व तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, ही आपली सुपारी तयार झालेली आहे. या पद्धतीने ह्या अशा मी वेगवेगळ्या सुपाऱ्या तयार केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. मी हे नागिनीचे पान व सुपारी हे सुद्धा याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. हे कसे तयार करायचे याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा. पान सुपारी रुखवतावर ठेवण्यासाठी कशी तयार करावी याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने ही आपली सुपारी तयार झालेली आहे. मी पुढे वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या सुपाऱ्या तुम्हाला दाखवत आहे, पाहू शकता. तुम्हाला हा आजचा सुपारीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी सुपारी आपण डेकोरेशन केलेली आहे. आजचा हा सप्तपदी सुपारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.